राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. महाराष्ट्रामध्ये नक्की घडतंय काय, झालंय काय, महाराष्ट्राला व्हायला काय लागलंय आणि खरंच महाराष्ट्र हा राजस्थान, यू पी, बिहारच्या वाटेवर गुन्हेगारी क्षेत्रामध्ये म्हणा किंवा क्रिमिनल गोष्टींमध्ये त्या वाटेवर चाललंय का महाराष्ट्र? ह्याचं कारण असं आहे की तुम्हाला काही मा पाठीमागच्या महिन्यापासून म्हणा खूप साऱ्या गोष्टी आणि घडामोडी ह्या बाहेर येताना दिसत असतील. आपल्या अक्षताताई म्हात्रेचा मर्डर झाला आपल्या इथं कल्याण शिळफाट्याच्या इथं, यशस्वी शिंदेचा निर्घृणपणे एकदम क्रूरतेने हत्या झाली. अमोल मिटकरींचा विषय काय आहे तो देखील आहे. अमोल मिटकरींच्या गाडीवरती जो ज्या व्यक्तींनी हल्ला केला किंवा अमोल मिटकरींवरती हल्ला करणाऱ्या एका मनसैनिकाचा आज अचानक मृत्यू झालेला आहे. आता हा मृत्यू घातपात आहे का काय आहे, पोलिसांकडून डॉक्टरांकडून सांगितलं जातंय की जय मालोकार नावाचा एक मनसे सैनिक अमोल मिटकरींच्या गाडीवरती हल्ला केला होता त्यांनी. त्याच्याचबरोबर दहा ते बारा कार्यकर्ते अजून देखील होते. ह्या सगळ्यांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. आणि काल उशिरा ही सगळी घटना घडल्यानंतर जय मालोकर नावाच्या एका मनसे सैनिकाच्या छातीमध्ये दुखायला लागलं, अस्वस्थ वाटू लागलं, म्हणून तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला अशी माहिती समोर येते. आणि त्याच्यानंतर आज सकाळी जय मालोकरचा मृत्यू झालेला आहे. पण ह्या मृत्यूच्या पाठीमागे काहीतरी गूढ लपलंय का? कारण कालच अमोल मिटकरींच्या गाडीवरती ह्या जय मालोकर नावाच्या एका मनसे सैनिकांनी हल्ला केलेला आणि आज दुसऱ्या दिवशी ह्या व्यक्तीचा मृत्यू होणं शंभर टक्के ही संशयाची तार कुठेतरी चमकते. कारण अकोलासारख्या ठिकाणी amol mitkari तिथं होते. काल मनसेची विभागीय बैठक तिथं होती आणि त्यावेळेला हा सगळा प्रकार घडलेला आहे, हल्ला झालेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे की काय वाटतं तुम्हाला, हार्ट अटॅकने मृत्यू झाला आहे की त्याच्या पाठीमागे नक्कीच वेगळं काहीतरी आहे? कारण तुम्हाला या गोष्टीमुळे सांगतो की ह्या गोष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये भयानक आणि मोठ्या प्रमाणामध्ये चित्र, दहशतीचं चित्र निर्माण होऊ शकतं. कारण तुम्हाला माहिती आहे अमोल मिटकरीचा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा amol mitkari आज ज्या पद्धतीने बोललेत राज ठाकरे साहेबांना किंवा मनसे कार्यकर्त्यांना किंवा मनसेच्या नेत्यांना देखील ते भयानक घाणघाण शब्द वापरलेत, आपण ते बोलू शकत नाहीत. परंतु अशा पद्धतीचं बोलल्यानंतर मनसेकडून काही रिॲक्शन होते का किंवा मनसेकडून काही त्यांना प्रत्युत्तर दिलं जाते का? आणि जर मनसेकडून प्रत्युत्तर देणार असतील तर ते कशा पद्धतीचं असेल, कसं असेल आणि ह्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काही कायदा आणि सुव्यवस्थेला प्रश्न निर्माण होऊ शकतो असं मला वाटतंय. आणि खरंच ही रहस्यमय मृत्यू त्या जय मालोकर नावाच्या मनसे सैनिकाचा होणं फार दुर्दैवी आहे. आणि काय सांगू, एकच सांगू शकतो की अशा कुठल्याही कृत्य करताना आईवडिलांचा आणि आपल्या दहा घरातल्या किंवा आपल्या आजूबाजूच्या किंवा आपल्या भविष्याचा नक्की यार विचार करायला पाहिजे. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं आणि राजकारण चांगल्या व्यवस्थित पद्धतीनं करायला हवं. या सगळ्या गोष्टी करून काही मिळत नाही, मला माझं असं म्हणणं आहे. आता बाकीचे दहा ते बारा मनसे सैनिक आहेत ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, ते देखील त्या हॉस्पिटलमध्ये, ज्या हॉस्पिटलमध्ये जय मालोकर होता किंवा ज्या हॉस्पिटलमध्ये जय चा मृत्यू झाला त्या हॉस्पिटलमध्ये येऊ शकतात आणि तिथं जर ते आले तरी पोलीस त्यांना अटक करू शकतात असं संभावित आहे. तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं की ते हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे का घातपाताचा काय संशयाची सुई इकडे तिकडे फिरते? कमेंट करून तुमच्या नक्की सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी नेहमी ओपन आहे आपला. आणि आपल्या चॅनलसोबत जोडायचं असेल तर सबस्क्राईब चॅनलला करा. जय शिवराय, जय मल्हार.